तथागत बुद्धांना एकदा एका मनुष्याने विचारलं की तथागत, तुम्ही म्हणता देव नाही, आत्मा नाही, पुनर्जन्म नाही, स्वर्ग नाही, नरक नाही, तुम्ही असं कसं काय म्हणता, का म्हणता? यावर तथागत म्हणाले, मी फक्त मनुष्याला वास्तव सत्य काय आहे हे पटवून देण्याचं काम करतो. यावर तो व्यक्ती म्हणाला, मला फारसं कळालं नाही, मला तुम्ही हे व्यवस्थित सोप्या भाषेत सांगाल का? तथागत म्हणाले, माणसाला बाह्य 5 ज्ञानेंद्रिय आहेत ज्याद्वारे माणूस सत्य जाणतो. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा यांच्याद्वारे मनुष्याला ज्ञान होतं. माणूस डोळ्यांनी बघतो, कानांनी आवाज ऐकतो, नाकाने श्वास घेतो, त्वचेने स्पर्श ओळखतो, जिभेने चव घेतो. ही पंच ज्ञानेंद्रिय असतात आणि यांच्यामधून कधी कधी 2 ते 3 ज्ञानेंद्रियांचा वापर करून मनुष्य सत्य जाणतो, काहीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. जसं की पाणी डोळ्यांनी आपल्याला दिसतं, पण ते गार आहे की गरम हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्वचेची आवश्यकता असते. गोड आहे की खारट आहे हे कळण्यासाठी जिभेची आवश्यकता असते. तो व्यक्ती म्हणाला की हे सगळं बरोबर आहे, पण या सगळ्याचा देव असण्याशी आणि नसण्याशी काय संबंध? तथागत म्हणाले, हवा दिसत नाही पण तिचं अस्तित्व नाकारता येत नाही, कारण तिचं अस्तित्व आपल्याला जाणवत असतं. आपण श्वासोश्वास करताना हवा आत घेतो, बाहेर सोडतो, आपल्याला हवा जाणवते. मग तथागत म्हणाले, आता मला सांग, ज्याप्रमाणे हवा आपल्याला जाणवते त्याप्रमाणे देव आपल्याला या 5 इंद्रियांनी जाणवतो का? तो व्यक्ती विचारात पडला. तथागत म्हणाले, तुम्ही प्रत्यक्ष देव पाहिला आहे का? तो व्यक्ती म्हणाला, नाही. तुमच्या वडिलांनी, तुमच्या आजोबांनी, त्यांच्या वडिलांनी देव पाहिलाय का? तो व्यक्ती म्हणाला की नाही. मग तथागत म्हणाले की जर तू पाहिला नाहीस, तुझ्या पूर्वजांनी कधी देव पाहिला नाही, तुला कधी तुझ्या 5 इंद्रियांनी तो जाणवला नाही, मग तू कसं काय म्हणू शकतोस की देव आहे? हे तथागत बुद्धांचं म्हणणं होतं बरं का. आणि त्या व्यक्तीला हे कुठेतरी थोडंफार पटत होतं, पण त्या व्यक्तीचं इतक्यावर समाधान झालं नाही. त्याने बुद्धांना पुढचा प्रश्न विचारला. तो म्हणाला की तथागत, बाकी सगळं ठीक आहे, पण आपण जिवंत आहोत म्हणजे आपल्यात आत्मा आहे हे तर खरं आहे ना? तथागत त्या व्यक्तीला म्हणाले की तुम्ही सांगता आत्मा आहे आणि तो कधीच मरत नाही, बरोबर? तो व्यक्ती म्हणाला की हो, बरोबर. मग तथागत म्हणाले की मला सांगा, माणूस मरतो म्हणजे नेमकं काय? तो व्यक्ती म्हणाला की आत्मा माणसातून निघून गेला की माणूस मरण पावतो. बुद्ध म्हणाले, मग मला सांग, आत्मा शरीर सोडतो की शरीर आत्म्याला सोडतो? तो व्यक्ती म्हणाला, कदाचित आत्मा शरीराला सोडतो, कुणीतरी कोणाला तरी सोडतो. बुद्ध म्हणतात, का सोडतो? कंटाळा आला म्हणून? तो व्यक्ती म्हणाला, नाही, माणसाचं आयुष्य संपल्यावर. यावर तथागत म्हणाले, मग जर तसं असतं तर सगळी माणसं 100 वर्ष जगली नसती का?
असं कुणीही केव्हाही मरण का पावतं? आजारपणामुळे असेल किंवा कोणत्याही कारणाने असेल. तो व्यक्ती म्हणाला की तथागत, बरोबर आहे तुमचं, पण माणसात जो जीव आहे त्याला तुम्ही काय म्हणाल? तथागत म्हणाले, ज्यावेळी तुम्ही दिवा पेटवता त्यावेळी त्या दिव्यात तेल असतं, तेलात वात असते आणि मग तुम्ही तो दिवा पेटवता. ती वात पेटवण्यासाठी तुम्ही अग्नी देता, बरोबर? मग मला सांग, ती वात विझते केव्हा? तो व्यक्ती म्हणाला की त्या दिव्यातलं तेल संपल्यानंतर वात विझते. तथागत म्हणाले, अजून ती वात केव्हा विझू शकते? तो व्यक्ती म्हणाला, कदाचित तेल असेल पण वात जळाली तरी सुद्धा ती विझू शकते. तथागत म्हणाले की अजून केव्हा केव्हा ती वात विझू शकते? तो दिवा अजून केव्हा विझू शकतो? त्या व्यक्तीला उत्तर आलं नाही. यावर तथागत म्हणाले की चुकून जोराचा वारा आला, कुणीतरी तो दिवा पाडला तरी सुद्धा ती वात विझू शकते. मग आपला देह म्हणजे ती पंती समजा आणि जीव म्हणजे ती आग. बुद्ध पुढे म्हणाले की सजीवाचा देह हा चार तत्वांनी बनलेला असतो, पृथ्वी, आग, वायू आणि तेज. पृथ्वी म्हणजे घनरूप पदार्थ म्हणजे माती, आग द्रव पदार्थ म्हणजे पाणी, वायू म्हणजे वारा आणि तेज म्हणजे ऊर्जा, उष्णता. आणि या चारपैकी ज्यावेळी एक पदार्थ वेगळा होतो त्यावेळी मनुष्य मरण पावतो. ऊर्जा बनणं थांबतं आणि याचमुळे मनुष्य मरण पावतो. पुढे बुद्ध म्हणाले, देव आहे की नाही, आत्मा आहे की नाही याचा फारसा विचार मी करत नाही. या निरर्थक गोष्टीसाठी धम्म वेळ वाया घालवत नाही. मनुष्य जन्माला आल्यापासून जेव्हा तो मरण पावतो तोपर्यंत तो तो कसे कार्य करतो, कसे कर्म करतो यावर धम्म विचार करतो. काय कर्म केल्यावर काय परिणाम होतात ते धम्म सांगतो. धम्म जिवंतपणी माणसाला स्वर्ग कसा उपभोगता येईल याची जाणीव करून देतो, याची शिकवण देतो आणि जिवंतपणी माणसाला अज्ञानामुळे नरक भोगावा लागणार नाही यासाठी सुद्धा शिकवण देतो. धम्म म्हणजे अंधारापासून प्रकाशाकडे जाणे. या सगळ्या गोष्टी देवाबद्दल आणि आत्म्याबद्दल त्या व्यक्तीला बुद्धांनी सांगितल्या. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा.